विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अमरावती येथे बच्चू कडूंचं आठ जूनपासून शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग अशा अनेक मागण्यांना धरून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. बच्चू कडूंनी काल खुनाची उलटी देखील केली होती. तर गोंदिया जिल्ह्यातील तेरोडा तालुक्यातील नवेझरी येथील स्मशानभूमीत प्रहार जनशक्ती पक्षाचे महेंद्र भांडारकर यांनी अन्नत्याग आंदोलन आठ जूनपासून सुरू केलं. त्यांचे देखील साडेचार किलोच्या जवळपास वजन कमी झालंय. याचे पडसाद देखील आज आमगाव तालुक्यातील ठाणा येथे पाहायला मिळाले. प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर टायर जाळून सरकारचा निषेध व्यक्त केला. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाची लवकरात लवकर दखल सरकारने घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असं देखील कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
ठाण्यामध्ये आपण ते, अ, अ, टायर पेटवून अ, निषेध करत आहात व नारेबाजी करत आहात. नेमकं काय कारण आहे, काय नाव आहे?
माननीय प्रहारचे संस्थापक माननीय बच्चूभाऊ कडू यांचे मोझरी या गावामध्ये आठ तारखेपासून उपोषण सुरू आहे आणि सहा दिवस झाले असता त्यांना ब्लडच्या उल उलट्या होत आहेत, तरी पण सरकार कोणताही निर्णय घेत नाही व बच्चूभाऊशी परस्पर भेटले नाही. म्हणून आज आम्ही महाराष्ट्र सरकारच्या ठाणे या गावात टायर जाळून निषेध केला आहे.
सांगाल, आज अपंग असून सुद्धा आपण आंदोलनाच्या स्थळी पोहोचले आहात आणि अ, नेमकं इथं आंदोलन करत आहात. काय कारण आहे, काय नाव आहे तुमचं?
आम्ही अपंग आहो, आम्हाला पंधरा हजार रुपये महिना पण काही होत नाही, तर आम्हाला सहा हजार रुपये महिना झाल्याच पाहिजे. किसानाचं कर्ज माफ झाल्याच पाहिजे. त्याच्यात आपल्या ठाणे ग्रामीण चौकी बस स्टॉपवर आम्ही टायर पेटवून आंदोलन कार्यक्रम ठेवलेला आहे. या आजची तारीख बारा तेरा आहे तारीख आजची. या तारखेपासून आपल्याला सहा हजार महिना भेटल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. किसानाचं कर्ज माफ झाल्याच पाहिजे, आमची इच्छा आहे अशी. त्यांना केल्याच पाहिजे, न दिल्याच पाहिजे मानधन.
काय सांगाल, आज टायर पेटवून आपण अ, आंदोलन केले आहे, नेमकं काय कारण आहे, काय सांगाल?
आदरणीय बच्चूभाऊ कडू, आपले प्रहार संघटनाचे अध्यक्ष संस्थापक, आठ जून पासून आंदोलन अन्नत्याग आंदोलनाला बसले आहे. तरी आज सहा दिवस लोटूनही आज प्रशासनाने, महाराष्ट्र सरकारने त्यांची दखल घेतलेली नाही. त्यांची तब्येत बिघडली आहे, खालावलेली आहे, तरी पण आतापर्यंत दखल घेतलेली आहे. त्या कारणाने आपण आमगाव आणि तहसील आमगाव आणि सालेकसा मिळून आम्ही ठाण्यामध्ये आज आंदोलन केलं, चक्का जाम आंदोलन केलेलं आहे टायर जाळून. तर आम्ही महाराष्ट्र सरकारचा निषेध करत आहोत. आणि जर हे दोन दिवसामध्ये जर कुठली कारवाई झाली नाही किंवा महाराष्ट्र सरकारने दखल घेतली नाही, सतरा मागण्या आहेत आपल्या, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळायला पाहिजे, तर अशा प्रकारच्या सतरा मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आपण याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपण करणार आहोत, असा आमच्या दिव्यांग प्रहार संघटनाकडून आमचा इशारा आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.